योग उभा केला तर तुम्हाला ओलांडून जाणारा बीड जिल्ह्यामधून कुठलाही कारखाना व्यवस्थित चालू शकत नाही, हेही मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आपण रीतिरिवाजानं त्यांच्यामुळे पंचवीस तारखेला आपली बैठक मांडू, त्यांना आपले काय जे देणं आहे त्यांना द्यायला भाग पाडू. जर त्यांनी दिलं तर ठीक, नाही दिलं तर तिथून मूर्ती रणनीती आपण पंचवीस तारखेला ठरवू, असं सगळ्याला माझं आव्हान आहे. आणि सगळे इथं आल्याबद्दल सगळ्याला आणि एक बार फिरून त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. पंचवीस तारखेला आपण कारखान्यासंग सविस्तर बैठक केल्यापासून पुढंच काही गोष्टी जे पुढल्या बोलायच्या त्या आज बोलणं शोभणार नाही, कारण त्यांची आपली बैठक झाल्यावर आपण काय पुढल्या कारवाया करायच्या ते आपण पंचवीस तारखेला ठरवू. पंचवीस तारखेला सगळ्या मेननी हातवरी करून सांगायचं की आमचा कारखान्याचा जो मेन अधिकारी करार करणारा तो आम्ही शंभर टक्के या.